बदलापूरमध्ये दोन शाळकरी मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या घटनेनंतर एकामागून एक बलात्काराच्या घटना उघडकीस येत आहेत. त्यामुळे राज्यात महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्यातल्या त्यात आता साताऱ्यात तरुणाच्या जाचाला कंटाळून एका मुलीनं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. दरम्यान काही दिवसापासून संशयित आरोपी हा मुलीला वारंवार त्रास देत होता. त्या त्रासाला कंटाळून या मुलीनं आणि तिच्या नातेवाईकानं या तरुणाच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. मुलगी अल्पवयीन असल्यानं त्या तरुणावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याला अटक देखील करण्यात आली होती. मात्र काही दिवसापूर्वी जामिनावर मुक्तता झालेल्या या तरुणानं पुन्हा या मुलीला आणि तिच्या घरातल्या लोकांना धमकी दिली. या धमकीला घाबरून अल्पवयीन मुलीनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं होतं. या घटनेनंतर स्थानिकांमधून संतापाची लाट व्यक्त होते. अल्पवयीन मुलीच्या या आत्महत्येच्या घटनेची नोंद दहिवडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सध्या या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. मुलीच्या आत्महत्येच्या घटनेनंतर स्थानिकांनी साताऱ्यातील पोवी नाक्यावरील रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन केलं होतं.